लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून महायुतीत अजूनही जोरदार रस्सीखेच सुरू असताना आता नाशिक भाजपमधील नाराजी नाट्य समोर आलंय. भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश बर्डे यांनी भारती पवार विश्वासात घेत नसल्याचं कारण सांगून राजीनामा दिलाय. तर पक्षविरोधी कारवाया करत असल्यानं जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी योगेश बर्डे यांची हकालपट्टी केली आहे. यामुळे नाशिक भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. डॉक्टर भारती पवार या निवडणूक लढत असताना अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेतली, त्यांना लोकसभेत पाठवलं. डॉक्टर भारती पवारांना केंद्रात मंत्रिपद देखील दिलं. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या कामकाजाच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या फोल ठरत असल्याचा आरोप योगेश बर्डे यांनी केलेला आहे. कुठलाही पदाधिकारी अडचणीत असताना त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला की त्यांच्याशी कधीच संपर्क हा होत नव्हता. अनेकदा डॉक्टर भारती पवार यांना या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कधी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बाजू ऐकून घेतली नाही. त्यांच्या पीएबाबत देखील अनेक अडचणी होत्या, त्याही त्यांना सांगण्याचा प्रयत्न झाला, मात्र भारती पवार यांनी नेहमीच त्यांच्या पीएचीच बाजू घेतली असा आरोप देखील योगेश बर्डे यांनी केलेला आहे. दरम्यान पक्षविरोधी कारवाया करत असल्याचं कारण देत जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी योगेश बर्डे यांची हकालपट्टी केलेली आहे. त्यामुळे नाशिक भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.